पंढरीकडे निघालेल्या वारकऱ्यांच्या बसवर काळाचा घाला, भीषण अपघातात डोंबिवलीतील पाच जण दगावले. बातमी आहे नवी मुंबईमधून आणि एक खळबळजनक बातमी आपल्यासमोर येते आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात झालाय. डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा अपघात झालाय आणि या ट्रॅव्हल्समधून एकूण चौपन्न वारकरी प्रवास करत होते आणि या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून आठ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. तसेच वीस ते तीस प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. विठ्ठलाच्या नामघोषात आषाढी एकादशीसाठी पालख्या पंढरीकडे मार्गक्रमण करत आहेत. अनेक पालख्या पंढरपुरात दाखल झाल्या असून काही पालख्या आज रात्रीपर्यंत पंढरपुरात दाखल होणार आहेत. अशातच राज्यभरातून अनेक वारकरी आषाढीसाठी पंढरपुराच्या दिशेनं जात आहेत. डोंबिवलीवरून निघालेल्या अशाच एका वारकऱ्यांच्या ट्रॅव्हल्सला भीषण अपघात झालेला आहे. विठ्ठलाच्या ओढीनं सगळे वारकरी पंढरीच्या दिशेनं निघाले होते, पण वाटेतच त्यांच्यावर काळानं घाला घातला आहे. रात्री एक वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून ट्रॅव्हल्स पंढरपूरच्या दिशेने जात असताना भीषण अपघात झाला. वारकऱ्यांच्या ट्रॅव्हल्ससमोर एक ट्रॅक्टर जात होता. ट्रॅव्हल्सवरचा चालकाचा ताबा सुटला आणि पुढे जाणाऱ्या ट्रॅक्टरवर ट्रॅव्हल्स जाऊन आदळली. पुढे ट्रॅव्हल्स अनियंत्रित होऊन थेट तीस ते चाळीस फूट खड्ड्यात जाऊन पडली. यावेळी ट्रॅव्हल्समध्ये चोपन्न वारकरी होते. यातील पाच जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आठ जण गंभीर जखमी झालेत. काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं. सर्व जखमींना एम जे एम रुग्णालय आणि पनवेलच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सर्व जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत आणि दरम्यान एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला बंदी असताना सुद्धा ट्रॅक्टर एक्सप्रेसवेवर आलाच कसा, पोलिसांची यंत्रणा कार्यरत नाही का, असा सवाल सध्या उपस्थित होत आहे.
अंदाजे पाऊण ते एकच्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जे एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जे एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसं झाला होता? कुठे, किती खाली बस गेली होती?
एक्सप्रेसवेवर अ, ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अ, अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला अ, दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून अ, बस आपण बाहेर काढून त्यातले अ, इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होतं का यांच्याकडे काय कळलं?
अ, बहुतेक सारे प्रवासी हे अ, डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील अ, रहिवासी होते.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.